झालाच पाहिजे, प्रशासनाला जाग आलीच पाहिजे, चिकलठाणचा रस्ता झालाच पाहिजे.
तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग, माझे माये माझे माये माझे माये ग.
करमाळा हायवेवरती आम्ही सर्व इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांनी रस्ता रोको आंदोलन घेतलं. रस्ता रोको आंदोलनाला भरपूर लोक आले होते, का की रस्त्याची त्यांची मागणी ही खूप महत्त्वाची आहे त्यांच्या दृष्टीने. आणि ह्या भागातले 5 गावांचं दळणवळणाचं साधन म्हणजेच हा मेन रोड आहे. आसपासच्या परिसरामध्ये पेट्रोल पंप नसल्यामुळं सुद्धा शेतकऱ्यांना दर 2 दिवसाआड जेऊरला यायच लागतं. रस्त्याची अवस्था पाहता तरी खूप बेकार आहे. झालेल्या आताच्याच लोकसभेच्या इलेक्शनच्या टायमाला त्या टायमाला सुद्धा इथल्या जनतेने लोकांनी ठरवलं होतं की इलेक्शनवरती बहिष्कार घालायचा. पण त्या टायमाला असा शब्द देण्यात आला होता की त्या महिन्यातल्या येणाऱ्या 1 तारखेला रस्त्याचं काम पूर्ण क्षमतेने चालू केलं जाईल. पण त्यांचं म्हणणं असं आलं की वारंवार हे फक्त तारीख देत गेले आणि शब्दाच्या जाळ्यामध्ये त्यांना फसवण्यात आलं, लोकांची फसवणूक झाली. पण आता लोक असे ठाम झालेले आहेत की जर आत्ता तर लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम नाही झालं तर ते येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकतील. तर ह्याची पण शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी ह्याची नोंद घेतली पाहिजे आणि लवकर लवकर त्यांची मागणी ही पूर्ण केली पाहिजे. शेवटी रस्ता मंजूर असून एवढा का लांबला जातोय हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे.
आता या आंदोलनामध्ये देखील आपण सहभागी झाला होता. जवळपास 1 तास हा रस्ता रोको सुरू झाला. कशा पद्धतीने जगताप गटाच्या वतीनं या ग्रामस्थांना न्याय देण्याचा प्रयत्न केला?
जगताप गट हा अनेक वर्षापासून करमाळा तालुक्यामध्ये लोकांसाठी काम करण्यासाठी कार्यरत आहे. तसं तर हा आंदोलन खरं लोकांचं होतं, कुठल्या गटाचं नाही मला वाटत. पण एक सगळ्या लोकप्रतिनिधीकडे इथल्या आसपासचे लोक गेले होते. त्या टायमामध्ये त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली होती. पण शेवट पर्याय म्हणून माझ्यापाशी आले. मी त्यांना म्हणलो की आपण सर्वजण मिळून करू, शेवटी लोकांची मागणी. प्रतिसाद चांगला होता लोकांचा. ह्याच्यावरून लक्षात होतं की लोकांच्या मध्ये हा जो विषय हा खूप महत्त्वाचा आहे आणि मला वाटतं की शासन आता ह्याची दखल घेईल 100%. जेऊर ते कुगाव रस्ता
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जेऊर ते कुगाव रस्ता
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जेऊर ते कुगाव रस्ता
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
रस्ता आहे आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.